नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Cook with Poojaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज इथे आपण उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारी आणि आरोग्यासाठी पण खूप काही त्याच्यापासून विटॅमिन भेटणार आहेत आपण, तर आरोग्यासाठी खूप चांगली आहे अशी कुल्फी आणि केमिकल विरहित आहे अशी मस्त अशी कुल्फी बनवणार आहोत, होममेड कुल्फी. चला तर आपण चालू करूया. इथे मी कढईमध्ये आता अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. फक्त अर्धा लिटर दुधामध्ये आठ ते नऊ कुल्फ्या बनवून तयार होतात. तर आता या दुधाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि यातलं आता थोडंसं दूध कोमट झालं किंवा रूम टेम्परेचरवरती झालं की मी एक चमचा दूध इथे काढून घेतलेलं आहे. ते कशासाठी घेतलं मी तुम्हाला पुढे सांगते. आता इथे दूध जे घेतलेलं आहे आपण त्याला उकळी येईपर्यंत आपण या यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर कालवलेली आहे. यानं कुल्फीला घट्टपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. जर तुम्हाला कस्टर्ड पावडर नसेल वापरायची किंवा नसेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर वापरू शकता आणि तेही नसेल तर ऑप्शनल आहे, काहीच हरकत नाही, नाही वापरलं तरी चालेल. आता दूध इथे उकळलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. मी ते अर्धी वाटी अर्ध्या अर्धा लिटरला अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. आता पुन्हा एकदा हे याला एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे साखर जी आहे ती विरघळून घ्यायची आहे. याला छान अशी उकळी आली की आपण जे कस्टर्डचं दूध बनवून ठेवलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. याच्या पूर्णपणे गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. डायरेक्टली तुम्ही जर दुधात घातली तर गुठळ्या होतात, त्यामुळे आधी खाली खाली घालूनच घालायची. त्यानंतर दोन ते तीन विलायची घालायच्या. ऑप्शनल आहे विलायची, तुम्हाला जर अजून दुसरा फ्लेवर आवडत असेल तर दुसरं काही घालू शकता तुम्ही. इथे मी काजू बदाम याची काय केलं होतं, मिक्सरला थोडीशी फिरवून घेतले होते, म्हणजे छान असा मावा कुल्फीचा रवेदार टेस्ट येते त्याला, रवेदार होते आपली कुल्फी. छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचे काजू बदाम. आता हे छान उकळलं की यामध्ये मी अर्धी वाटी खवा घेतलेला आहे. खव्या खव्यानेच खरी मावा कुल्फी तयार होते, त्याची जी बाइंडिंग असते ती खूप छान होते आणि याला जास्त वेळ आपल्याला घट्ट करण्यासाठी ठेवावं लागत नाही. तर हा जो खवा आहे तो व्यवस्थित फोडून घ्यायचा आणि छान असा मिक्स होईल अशा पद्धतीने याला हलवून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपल्या ज्या खव्याच्या गाठी ज्या आहेत जवळपास फुटत आलेल्या आहेत आणि दुधामध्ये मिक्स झालेला आहे. खव्याचं छान बाइंडिंग आलेलं आहे आणि मस्त असं हे आता घट्ट आलेलं आहे. आता याला आपण गॅस बंद करून घेऊयात आणि याला अर्धा तासभर थंड करून घ्यायचं. एकदम रूम टेम्परेचरवरती हे मिश्रण तयार झालं पाहिजे. आता याचा घट्टपणा पाहू शकता तुम्ही. आणि मला फक्त दहा ते पंधरा मिनटं लागलेले आहेत याला दूध वगैरे तापायला आणि याला घट्टपणा आणायला. मला माझा जास्त वेळ वाया गेलेला नाही आहे. तर आता इथे हे तयार आहे. आपण याला अर्ध्या तासाने थंड करून घेऊया.
मस्त असं त्याला छान बाइंडिंग येतं. आता हे आपलं मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे. आता माझ्याकडे कुल्फीचे मॉल्ड आहेत, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही आपले जे यूज अँड थ्रोचे चहाचे कप्स असतात त्यामध्ये कुल्फी तयार करू शकता, किंवा तुमच्याकडे जर पत्र्याचे म्हणजे जे बाहेर मिळतात तसे जर मॉल्ड असतील तर त्याच्यामध्ये करा. आता माझ्याकडे अशा पद्धतीचे होते, मी यामध्ये सगळं टाकून घेतले मिश्रण आणि याला घट्ट असं झाकण लावायचं आहे. आणि जे उरलेलं जे मिश्रण आहे माझं ते मी एका फुलपात्र्यामध्ये टाकणार आहे. माझ्याकडे चहाचे कप जे यूज अँड थ्रोचे कप्स असतात ते नव्हते, तर म्हटलं चला फुलपात्र्यामध्ये टाकून घेऊया. आणि जरी काडीने नाही निघालं तरी आपण त्याला चमच्याने खाऊ शकतो. तर आता इथे सगळं मिश्रण आपण ट्रान्सफर केलेलं आहे. आता याला आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, पण ते आपलं जे डीप फ्रीज आहे ते फुल मोडवरती पाहिजे, म्हणजे पूर्ण त्याच्यावरचा जो शेवटचा मोड असतो सहा ते सातचा अतिउष्णता म्हणून मोड असतो तो त्याच्यावर मी केलेला आहे. आणि आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात. आता हे आठ घास आठ घंट्यासाठी आपण हे ठेवलेलं होतं, म्हणजे ओव्हरनाईट हे झालेलं आहे. आता मनवाला तर एवढी घाई झालेली होती, तिला असं झालं होतं की कधी मी कुल्फी खाती आहे. चला तर आपण हे पटकन डिमोट करून घेऊया. आता पाहू शकता तुम्ही इथे पाण्यामध्ये ठेवलं, त्यानंतर अशा पद्धतीने आपली कुल्फी निघतीये. वाव, किती सुंदर अशी कुल्फी आपली इथे निघून तयार आहे. जर निघत नसेल तर थोडंसं पाण्यामध्ये त्याला खालीवरती करून अशा पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता. मस्त अशी कुल्फी तयार झालेली आहे, पोटाला थंडावा देणारी आणि खूप सारे विटॅमिन्स असलेली. चला तर मग पटकन बनवा. आणि जर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडली असल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आजची कुल्फी कशी झाली आहे. आता टेस्ट तर नाही करतात पण बाइंडिंगवरून तुम्ही सांगूच शकता. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.